छत्रपती संभाजीनगर शहरातील मोठ्या मालमत्ता कर थकबाकी धारकांविरोधात महानगरपालिका प्रशासन कडक पावले उचलत असून सतत नोटीस बजावून देखील कराची भरणा करण्यासाठी प्रतिसाद न देणाऱ्या एकतीस जणांची यादी जाहीर प्रकटनद्वारे प्रसिद्ध करून एकवीस दिवसानंतर त्या मालमत्ता जप्त करून त्यांचा लिलाव करण्यात येणार असल्याची माहिती महानगरपालिकेच्या उपायुक्त अपर्णा थेटे यांनी दिली आहे. पाहुयात.
माननीय आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली आपण जिथे कुठे लॅक्युना होता तो दूर करून सुरू केलेली आहे. तर आतापर्यंत आपण सर्वांना पहिले प्राथमिक नोटीस दिली होती, फॉर्म एक ज्याला आपण म्हणतो. त्याच्यानंतर पुन्हा आम्ही फॉर्म तीनची नोटीस दिली होती की तुम्ही एकवीस दिवसात भरणा करा, नाहीतर आम्ही लिलावाची प्रोसेस सुरू करतो. पण त्या त्या अनुषंगाने काही लोकांनी प्रतिसाद दिला, परंतु अजूनही बऱ्याच लोकांनी दिलेला नव्हता. तर कालपासून आपण फॉर्म चारची म्हणजे अटकावणी व जप्तीच्या नोटिसेस देणं सुरू केलेलं आहे. तर सगळ्या झोनमध्ये मिळून काल पंचेचाळीस ठिकाणी आपण फॉर्म चारची नोटीस दिली आणि त्याच्या अनुषंगाने काल इमिजिएटली चौदा लोकांनी भरणा पण केला, परंतु बाकीच्या एकवीस लोकांनी भरणा नाही केलेला आहे. तर त्यांचा आज आम्ही जाहीर प्रकटन देणार आहोत पेपरमध्ये की ह्यांची जी मालमत्ता आहे, ह्यांनी जर एकवीस दिवसामध्ये भरणा नाही केला तर जाहीर लिलावाद्वारे ती विक्री केली जाईल.